नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, the Parbhani District Central Cooperative बँकेमध्ये वॅकन्सी निघालेली आहेत. वेगवेगळी पदं आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, middle management, junior management, support staff अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. काही पदांसाठी त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, तर काही पदांसाठी एक्सपिरियन्स नसणार आहे. थोडेच दिवसापूर्वी याची शॉर्ट Notification प्रसिद्ध झाली होती. तर मित्रांनो, आता फुल ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स कोणत्या पदासाठी लागणार आहे, डिटेल माहिती या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर मेक शुअर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत 25/11/2025 पासून. तर या ठिकाणी त्यांनी पदांचा तपशील दिलेला आहे, तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे लॉ ऑफिसर. या ठिकाणी दोन वॅकन्सी भरल्या जाणार आहेत. क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, LLB झालेलं आहे, 50% मार्क्स आहेत तुम्हाला, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मिनिमम 2 इयर्सचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे चार्टर्ड अकाउंटंट, यासाठी एक जागा आहे. चार्टर्ड अकाउंटंटचा या ठिकाणी एज्युकेशन झालेलं असणं आवश्यक आहे. मिनिमम 2 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर जे तिसरं पद आहे ते आहे IT officer. या ठिकाणी चार जागा भरल्या जाणार आहेत. क्वालिफिकेशन दिलेलं आहे BE computer science, B.Tech in computer science किंवा BE in electronics and telecommunication, B.Tech in electronic and telecommunication or सांगितलेलं आहे. MCA झालेला आहे, फुल टाइम रेग्युलर स्टुडंट आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मिनिमम 2 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर जे चौथं पद आहे IT officer junior management, या ठिकाणी सहा जागा भरल्या जाणार आहेत. BE computer science, B.Tech in computer science, BE in electronic and telecommunication किंवा B.Tech in electronics and telecommunication, MCA as a full time regular student आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एक्सपिरियन्स कोणताही सांगितलेला नाहीये या पदासाठी. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर जे पाचवं पद आहे ते आहे अकाउंटंट. या ठिकाणी दोन जागा भरल्या जाणार आहेत. BCom झालेला आहे, तुम्हाला 50% मार्क्स आहेत, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मिनिमम 2 इयर्सचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर सहावं जे पद आहे क्लर्क, सर्वात महत्वाचं पद आहे. 129 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ग्रॅज्युएट झालेल्या आहेत तुम्ही कुठल्याही शाखेतून, 50% मार्क्स आहेत तुम्हाला, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. त्यासोबतच या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, candidate having degree in computer science, BCA झालेला आहे किंवा BSc झालेला आहे कम्प्युटरमध्ये किंवा एनी इंजिनिअरिंग आणि जर स्टुडंट आहात 50% मार्क्सवाले, तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफर केलं जाणार आहे, या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे.
त्यानंतर आहे स्टेनोग्राफरचं एक पद भरलं जात आहे. क्वालिफिकेशन सेमच असणार आहे. स्टेनोग्राफरचं तुम्ही या ठिकाणी डिग्री पास केलेली असणं आवश्यक असणार आहे. 21 ते 38 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर जे सातवं पद आहे सब स्टाफ प्यून, यासाठी पाच जागा भरल्या जात आहेत. मिनिमम 10वी झालेला आहे. कोणताही एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगितलेला नाहीये. त्या बेसवरती तुम्ही ह्या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. आठवं जे पद आहे सब स्टाफ ड्रायव्हर, या पदासाठी दोन जागा आहेत. 10वी पास आहात तुम्ही या ठिकाणी, त्यासोबतच तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कोणताही एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. 21 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे? तर मिडल मॅनेजमेंट या पदासाठी 35 ते 39 हजार, ज्युनियर मॅनेजमेंट या पदासाठी 23,000 ते 31 हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. सोबतच DA, HRA, PF ह्या फॅसिलिटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 10/12/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर 800 रुपये या ठिकाणी प्लस 18% GST अशा प्रकारे या ठिकाणी फीस आकारलेली आहे. ती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फीस भरू शकता. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे? तर या ठिकाणी ऑनलाईन रिटन टेस्ट घेतली जाणार आहे, सोबतच पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे. या ठिकाणी प्रत्येक पदानुसार या ठिकाणी त्यांनी एक्झामचं पॅटर्न काय असणार आहे ते दिलेलं आहे. ज्यामध्ये पहिलं जे पद आहे मिडल मॅनेजमेंट, यासाठी या ठिकाणी तुम्ही सिलेबस बघू शकता, ज्यामध्ये सब्जेक्ट नॉलेज विचारलं जाणार आहे. 50 क्वेश्चन 100 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. रिझनिंग आहे, इंग्लिश नॉलेज असणार आहे, GK असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे. असे या ठिकाणी 150 क्वेश्चन विचारले जाणार आहेत 200 मार्क्सला. त्यानंतर आहे ज्युनियर मॅनेजमेंट. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते सिलेबस ऑलमोस्ट सगळ्या पदांसाठी सेमच असणार आहे. जे बँकिंगचं जे काही सिलेबस आहे तेच या ठिकाणी विचारले गेलेले आहे. तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता.